मराठा आरक्षणासंदर्भात जरांगे पाटील हे मुंबईच्या वेशीवर काही वेळात म्हणजे काही दिवसातच येऊन पोहोचतील. मात्र दुसरीकडे सरकारने आता कुठेतरी हे आरक्षण किंवा हे आंदोलन यामध्ये कुठेतरी एक मध्यस्थी व्हावा किंवा न व्हावं यासाठी प्रयत्न करताना पाहायला मिळत नाहीत. आज वाहतूक पोलिसांनी एक शासन निर्णय जारी केलेला आहे, त्यामध्ये ट्रक्स, ट्रॅक्टर्स यांना मुंबईत बंदी घालण्यात आलेली आहे. फक्त रात्री बारा ते सकाळी सातपर्यंत ती राहणार आहे. कसं पाहता?
बघा, मराठा बांधवांच्या या भावना सरकारनं समजून घेतल्याच पाहिजे, त्यावर सकारात्मक तोडगा हा काढलाच पाहिजे. अशा पद्धतीनं दडपशाही करून, म्हणजे आपण आंतरवाली सराटीमध्ये सुद्धा ज्या पद्धतीनं लाठीमार झाला, दुर्दैवी जो लाठीमार झाला तोही आपण पाहिला, आणि अशा पद्धतीनं दडपशाही करून यावरून मार्ग निघणार नाही. यावर सकारात्मक हा तोडगा लवकरात लवकर काढायला हवा होता. जरांगे पाटलांनी एक मुदत दिली होती, सरकारनं ही मुदत मान्य केली होती आणि त्यानंतरही जर हा तोडगा निघत नसेल, ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भा-, ही कायम भूमिका आहे की कोणत्याही आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला हे आरक्षण मिळालं पाहिजे, सरकारनं त्यासाठी पुढाकार घ्यायला हवा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.